कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी शमिका भिडे. माझं कोकणच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खुनाच्या आरोपीचा पोलिसांवर कुऱ्हाडीने हल्ला, दोन पोलीस गंभीर जखमी, काही किरकोळ जखमी. vaibh खेडेकरांचा आजचा पक्षप्रवेश स्थगित, पुढील चार दिवसात होणार पक्षप्रवेश. एस टी बसच्या इंजिनला लागली अचानक आग, चालकाच्या सतर्कतेमुळे टळला मोठा अनर्थ. आणि कुडाळमधील परब कुटुंबियांच्या घरी बावन्न दिवस गणराय विराजमान, नवसाला पावणाऱ्या गणरायाची ख्याती. पाहुयात सविस्तर वृत्त. पनवेल शहरात बुधवारी रात्री प्रचंड खळबळजनक घटना घडली. खून प्रकरणात जामिनावर सुटलेला सोबन बाबूलाल महातो याने मंगला निवास इमारतीतील एका खोलीचे कुलूप तोडून ताबा घेतला. स्वतःची मालकी असल्याचा दावा करत त्याने रहिवाशांना धमक्या दिल्या. पोलिसांनी मध्यस्थी केली असता सोबनने कुऱ्हाड आणि कोयत्याने हल्ला चढवला. यात सम्राट डाकी आणि रवींद्र पारधी हे दोन पोलीस गंभीर जखमी झाले, तर इतर काही जण किरकोळ जखमी झाले. एवढ्यावरच न थांबता सोबनने स्वतःच्या भावाची सोळा वर्ष मुलगी ओलीस धरून तिच्या गळ्यावर कोयता ठेवला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र पोलिसांच्या दीर्घ प्रयत्नानंतर रात्री उशिरा सोबन महातोला अखेर अटक करण्यात आलाय.
हा प्रकार म्हणजे आम्ही इथे घरी कोणी नसताना अज्ञात इसम किंवा दरोडेखोर त्यांनी ह्या संधीचा फायदा घेऊन सुमारे संध्याकाळी सहाच्या दरम्यान आमच्या घराचा लॉक वगैरे सर्व फोडून त्यांनी अवैध प्रकारे घरात घुसखोरी करून कब्जा करण्याचा प्रयत्न केला. आमच्या घरात लहान लहान मुलं आहेत, ती इथं नव्हती म्हणून ठीक आहे. याचा अर्थ की ह्या सोसायटीमध्ये सुरक्षता नाही आहे. कधी पण कोणी येऊन याचा म्हणजे गैरफायदा घेतो. तुमचा वैयक्तिक वाद आहे, कोणी काही माहीत नाही आम्हाला, पण सध्या ह्या प्रकारामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. आता घरातले आमचे सासरे आहेत, मेहुणे आहेत, आई वडील, हे आता आम्ही रात्रीपासून झोपलेलो नाही. ते सर्व प्रकार आता आम्ही सर्व सर्व काय म्हणतात हे सर्व सही सलामत आम्ही लावण्याचा प्रयत्न करत आहोत.
त्या सोसायटीच्या एका फ्लॅटमध्ये एक व्यक्ती हातात कोयता आणि कुऱ्हाड घेऊन घुसलेला आहे. त्यानंतर आमची W A P I Munde आणि त्यांच्यासोबत पनवेल सिटी पोलीस स्टेशनचा स्टाफ गेला. तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की हा जो व्यक्ती आहे तो सोबन महातो नावाचा एका खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी आहे दोन हजार अठराच्या, आणि तो काही दिवसापूर्वीच जामिनावर सुटून आला होता. तो चारशे एक नंबरच्या फ्लॅटमध्ये घुसला होता. त्याच्या आधीच तिथं त्याची आई, त्यानंतर पुतना, पुतणी आणि वडील असे नातेवाईक पण होते. पोलिसांनी जेव्हा त्याला बाहेर निघायचं आवाहन केलं तेव्हा तो स्वतःच्या नातेवाईकांना पुढं करून तुम्ही जर मध्ये आलात तर यांचा जीव घेईन असं तो सांगायचा. पोलिसांनी त्याला आवाहन केलं, त्यानंतर बोलण्यात गुंतवून आतमध्ये प्रवेश करण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याने कुऱ्हाडीने आमचे पोलीस शिपाई पारधी यांच्यावर जीवघेणा हल्ला केला आणि आतून दरवाजा लावून घेतला. त्यानंतर पुन्हा senior P I Thakare, P I crime Patel हे घटनास्थळी गेले. त्यांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो ऐकत नव्हता. त्यानंतर फायर ब्रिगेडला बोलवण्यात आलं. त्यांच्या साहाय्याने पोलिसांनी बाहेरचं जे सेफ्टी डोअर होतं ते तोडलं. त्याच्यावर चिली स्प्रेचा पण वापर करण्यात आला तरी पण तो नियंत्रणात येत नव्हता. जेव्हा पोलीस दरवाजा तोडून आतमध्ये शिरले तेव्हा त्यांनी त्याची एक सोळा वर्षाची पुतणी आहे तिच्या गळ्यावर कोयता ठेवला आणि सांगितले की जर पोलीस जवळ येतील तर मी तिचा जीव घेईन. मग अशा परिस्थितीमध्ये पनवेल पोलिसांनी अतिशय म्हणजे बेडरपणे परंतु संयमाने ही परिस्थिती हाताळली. त्याला बोलण्यात गुंतवून ठेवून त्याच्यावर झडप घातली. झडप घेऊन त्याला ओव्हरपॉवर केलं आणि त्याच्या ताब्यातील पुतणीला सोडवलं. ही जेव्हा शारीरिक त्याला ताब्यात घेण्याचा, नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा त्यांनी त्याच्या हातातील कोयत्याने वार केले. ते वार डाकी नावाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या हाताने अडवले आणि त्यामध्ये तिच्या हाताला गंभीर जखम झालेली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये डाकी, त्यानंतर पारधी, शेवाळे आणि मोकल हे पनवेल सिटी पोलीस स्टेशनचे कर्मचारी जखमी झालेले आहेत. परंतु एक चांगली बाब अशी की त्याचे जे नातेवाईक त्यांनी ओलीस ठेवले होते शस्त्राच्या धाक्यावर, त्यांना कोणालाही कसल्याही प्रकारची इजा झाली नाही. आरोपी सोबन महातोला आपण ताब्यात घेतलेला आहे. काल रात्रीच त्याच्याविरुद्ध शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला, खुनाचा प्रयत्न इत्यादी कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे करत आहेत आणि आता त्याला काही वेळामध्ये न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी रिमांड मिळण्यासाठी पाठवण्यात येणार आहे.
नवी मुंबईत धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कळंबोळी येथील विवाहित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून एका व्यक्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मात्र नंतर लग्नाला नकार देत पीडित महिलेला आणि तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी दिली. संतप्त महिलेने कळंबोली पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला बेड्या ठोकल्यात. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होती आहे.
कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीसला सी आर नंबर दोनशे दोन ऑब्लिक दोनशे पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम एकोणसत्तर तीनशे एकावन्न तीन अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये यातील जी पीडिता आहे तर तिला वेळोवेळी लग्नाचा आमिष दाखवून वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यासोबत यातील आरोपितांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्याचप्रमाणे तिला व तिच्या मुलाला या ठिकाणी जीवे मारायची धमकी दिली. त्या अनुषंगाने आपण कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला होता. यातील आरोपिताला आपण अटक केलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात दिलेली आहे. यातील महिला जी आहे तर ती विवाहित होती. बाबत ती विवाहित असतानाच तिच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत हे त्यांनी लग्नाचा आमिष दाखवून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले होते आणि त्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केला.
vaibh खेडेकर यांचा नियोजित असलेला पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम आज अचानक स्थगित करण्यात आलाय. ओबीसी आणि मराठा आंदोलनाचे सुरू असलेले वातावरण तसेच केंद्रीय मंत्री narayan rane यांच्या प्रकृती अस्वस्थतेमुळे हा निर्णय घेण्यात आलाय. vaibh खेडेकर यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. त्यामुळे आता स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये नव्या तारखेबाबत उत्सुकता वाढली आहे.
बघा, भारतीय जनता पक्षामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून या राज्याचे मुख्यमंत्री कार्यकर्तव्यदक्ष मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि या रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय nitesh rane यांच्या माध्यमातून मी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहे. आज आमचा पक्षप्रवेश नरिमन पॉइंट येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये होणार होता, परंतु सध्याच्या राज्यावरती असलेल्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या एकंदरीत वातावरणाचा परिणाम पाहता अशा पद्धतीचा पक्षप्रवेश लगेच आपण ठेवू नये अशा पद्धतीची भूमिका या सगळ्या पदाधिकाऱ्यांची होती. त्याच पदप्रमाणे आदरणीय दादा म्हणजे आमचे खासदार नारायणरावजी राणे साहेब यांची देखील काल तब्येत बरी नव्हती, ते हॉस्पिटलला ऍडमिट होते, त्यामुळे काहीतरी तुर्तास हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी स्थगित केलेला आहे. परंतु हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम याहीपेक्षा थाटात आणि जल्लोषी वातावरणात होईल हे मी या ठिकाणी सांगतो. कालच मला प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा फोन आला, त्याचप्रमाणे nitesh rane यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुमचा पक्षप्रवेश हा माझ्याच उपस्थितीमध्ये होणार आहे. चार दिवस फक्त पुढे गेलेला आहे, त्यामुळे ज्या काही शंका कुशंका होता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे आणि हजारो संख्येच्या माध्यम संख्येच्या माध्यमातून हजारो गाड्यांच्या ताफ्यांच्या माध्यमातून या कोकणामधून हा भव्य पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडेल हे देखील आपल्याला या ठिकाणी ठामपणे सांगतो. सुधारित तारीख हे प्रदेश कार्यालयामध्ये आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी देतील आणि त्या तारखेला या कोकणातनं मोठा पक्षप्रवेश होईल असं मी या ठिकाणी सांगतो.
कुडाळ नगरपंचायतमधील नगरसेवकांच्या निलंबन कारवाईनंतर सिंधुदुर्गातील राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलेल्या या कारवाईला राणे समर्थकांनी केराची टोपली दाखवली आहे. यावर प्रतिक्रिया देताना माजी आमदार वैभव नाईक यांनी उपरोधिक शब्दात जिल्हाध्यक्षांना टोला लगावलाय.
प्रभाकर सावंत यांनी भाजपची गद्दारी करणाऱ्या काही नगरसेवकांचं कुडाळमध्ये निलंबन केलं आणि त्या निम निलंबनाला त्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केराची टोपली दाखवली आहे. खरं तर प्रभाकर सावंतांना विनंती आणि सल्ला आहे की त्यांनी आपल्या लेटर पॅडवर भाजप मोदींचा फोटो काढावा आणि भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग आणि कंसात राणे समर्थक लिहावं लिहावं तरच त्यांच्या लेटर पॅडला किंमत राहील असा स्पष्ट संदेश राणे समर्थकांनी दिलेला आहे. ज्याप्रमाणे आधी शिवसेनामध्ये हे राणे सम वावरत होते आणि त्यामुळे बाळासाहेबांची यांची हकलपट्टी केली, काँग्रेसमध्ये सुद्धा काँग्रेस हायजॅक करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त सत्ता आहेत म्हणून ही लोकं भाजपबरोबर आहेत, सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी भाजपबरोबर आहेत, यांना आपल्या स्वार्थापलीकडे कुठल्याही विचारधारा नाही हे यावरून सिद्ध झालेले आहे. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली भाजप ही फक्त आणि फक्त राणेंमुळे आहे हे त्यांनी दाखवून तुमच्या नाकावर टिचून हे दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजप हे राणेंना वगळून या जिल्ह्यामध्ये शून्य आहे हे ते सातत्याने दाखवत आहेत आणि याची तुम्ही जाणीव ठेवावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलंय. रायगड जिल्हा परिषदेसमोर सुरू असलेल्या या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारविरोधात रोष व्यक्त केला आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये नियमित शासन सेवेत समावेश, बदली धोरण लागू करणे, वेतनवाढ, आरोग्य आणि अपघात विमा या मागण्यांचा समावेश आहे. राज्यभरात सुरू असलेले आंदोलन रायगडात देखील उफाळून आल्यानं प्रशासनाची चिंता वाढली आहे.
माझं नाव कृपाली मयुरेश पाटील आहे. मी धोकोड्याअंतर्गत उपकेंद्र गुंजीस येथे आरोग्य सेविका कंत्राटी पद्धतीने काम करत आहे. गेल्या पंधरा सोळा वर्ष आम्ही हे कंत्राटी पद्धतीने काम करत आहे. सरकार आमच्या कोणत्याही म्हणजे कोणत्याही धोरणात्मक निर्णय घेत नाही आणि तेरा चौदा मार्च दोन हजार ते चोवीस रोजी जो न शासनाचा निर्णय झालेला आहे, जी आर निघालेला आहे, त्या जी आराची अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही आहे सरकारने. कोरोनासारख्या महामारीत पण आम्ही एवढा स्वतःचं जीवाचं बलिदान देऊन पण त्यांनी त्यांचं आमच्याकडे लक्ष नाही आहे.
काय आपली मागणी आहे या निमित्ताने?
आमची एकच मागणी आहे की जो सरकारने जो जी आर काढलेला आहे त्याचा त्यांनी विचार करून आम्हाला म्हणजे आमच्या शासन सेवेत कायमस्वरूपा स्वरूपी करावा ही आमच्या हे मागणी आहे.
माझं नाव दक्षता योगेश चुगले चोगले. मी ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे एन आर एच एम अंतर्गत कंत्राटी स्वरूपामध्ये काम करत आहे. गेली पंधरा ते वीस वर्ष माझ्यासोबतचे सहकारी कर्मचारी हे काम करत आहेत कंत्राटी स्वरूपामध्ये आणि सध्या आम्ही जो एकोणीस ऑगस्टपासून जो काम बंद, बेमुदत काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे, त्याची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने जो गेल्या वर्षी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो जी आर पारित केलेला आहे की कंत्राटी कर्मचारी जे आहेत, ज्यांची दहा वर्ष आणि दहा वर्षापेक्षा जास्त काळ सेवा झालेली आहे, त्यांना शासन सेवेमध्ये समायोजन करण्यासंदर्भात त्यांनी जी आर काढलेला आहे, परंतु अजून देखील त्याची अंमलबजावणी केलेली नाही आहे. तर त्या त्या जी आरनुसार आम आम्हा सर्वांचं समायोजन व्हावं आणि जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत त्यांनी समान काम समान वेतन लागू करावं, ही एकच आमची प्रमुख मागणी आहे.
आपली महाराष्ट्र सरकारकडे आम आमची सगळ्या कंत्राटी म्हणजे करार तत्वावरील कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हाला सर्वांना ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाली त्यांना सेवेत समाविष्ट करून घ्यावे आणि याबाबत जी आर गव्हर्नमेंटने चौदा मार्च दोन हजार चोवीसला डिक्लेअरसुद्धा केलेला आहे, परंतु त्याच्यात अंमलबजावणी झाली नाही. म्हणून आम्ही सर्व कर्मचारी बेमुदत संप हा आम्ही पुकारलेला आहे आणि सरकारला आम्ही विनंती करतोय की आम्हाला लवकरात लवकर सेवेत समाविष्ट करून घ्या आणि आम्हाला रुग्णांची सेवा देण्याचा पुन्हा लाभ मिळू द्या, अशी आमची गव्हर्नमेंटकडे विनंती आहे. आता तुम्हाला जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. आता मला सरकारने काहीतरी दर दिवशी आम्ही जशी कोविडमध्ये लोकांनी सेवा प्रत्येक रुग्णाला दिली तशी दररोज आम्ही क्षयरुग्णांना हे अशी सेवा देत असतो, तर आम्हाला गव्हर्नमेंटने काहीतरी आम्हाला लाभ द्यावा अशी आमची गव्हर्नमेंटकडे विनंती आहे. काही केडरना गव्हर्नमेंटने ऑर्डरही दिल्या पण आणि पुढले आमचे केडर झालेले आहेत, दहा वर्षावरील केडरना त्यांनी त्यांच्या नियमात ऑर्डर द्यावी आणि दहा वर्षाखालची जी लोकं आहेत त्यांनासुद्धा त्यांनी समान काम समान वेतन आणि त्यांच्या इतर ज्या काही मागण्या आहेत गरजेच्या त्या पूर्ण कराव्यात अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
मी शुभम सुसरे, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मी गेल्या दोन वर्षापासून कार्यरत आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या म्हणजेच केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जे सी एच ओ काम करत आहेत, सर्व खेड्यापाड्यात करत असतील किंवा कुठं करत असतील, अत्यंत तंट्यापुद्या मानधनावर ते सर्व काम करतायत.
मुंबई गोवा महामार्गावर महाड एम I D C हद्दीत प्रीती पॅलेस हॉटेलसमोर खेड ते विरार जाणाऱ्या एस टी बसच्या इंजिनला अचानक आग लागली. सायंकाळच्या सुमारास घडलेल्या या प्रकारामुळे प्रवाशांमध्ये क्षणभर गोंधळ उडाला. मात्र चालकाच्या वेळीच दाखवलेल्या तत्परतेमुळे बस रस्त्याच्या कडेला घेण्यात आली आणि सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. Mahad M I D C police आणि अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्यात यश मिळवले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी अथवा मोठं नुकसान झालेलं नाही. पुढील प्रवासासाठी महाड आगारातून दुसरी बस उपलब्ध करून देण्यात आली असून तब्बल दोन तास ताटकळल्यानंतर प्रवाशांना मुंबईकडे रवाना करण्यात आलाय. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पेणकरांच्या दीर्घ प्रतीक्षेला शेवटी पूर्णविराम मिळाला. दिवा सावंतवाडी एक्सप्रेसला पुन्हा पेण येथे थांबा देण्यात आला असून बुधवारी सकाळी राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील आणि पेणचे माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांच्या हस्ते गाडीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. सन दोन हजार सोळापर्यंत या गाडीचा पेणमध्ये थांबा होता, मात्र तो काढून टाकल्यानं प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. पेण हे मुंबई kokan प्रवासाचे महत्त्वाचे केंद्र असल्यानं हा थांबा मिळावा अशी मागणी सातत्यानं होत होती. खासदार धैर्यशील पाटील यांनी संसदेत आणि पत्राद्वारे रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या मागणीला मान्यता दिल्यानंतर आज हा थांबा अधिकृतपणे सुरू झाला. या कार्यक्रमाला पेण प्रवासी संघासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आम्ही काही दोन चार मंडळींनी हिरवा झेंडा दाखवून त्या गाडीला पुढे जाण्याचे या ठिकाणी पेणकरांनी इथे संकेत दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला थांबा मिळालेला आहे. खरं तर पेणकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे संपूर्ण रायगडचा लोकप्रतिनिधी पण राहणारा पेणचा, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे माझं पेणच्या सर्व मंडळींनी लक्ष या ठिकाणी वेधलं होतं. खरं तर घरामध्ये राजकारण जरी पहिल्यापासून जरी असलं तरी केंद्र शासनामध्ये पहिल्यांदा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाल्या कारणानं केंद्र शासनातील असलेली खाती ही कशा पद्धतीनं काम करतात याचा सुद्धा एक थोडाफार अंदाज यायला काही वेळ या ठिकाणी जातो. हे पहिलं काम जे पेणकरांच्या करता मला करण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्याला थोडा उशीर जरी झाला असला तरी मित्रांनो ही सुरुवात आहे, एवढंच मी तुम्हा सगळ्या मंडळींना मी निश्चितपणाने सांगेन.
दिवा सावंतवाडी एक्सप्रेस पेण स्थानकावर आपल्या अथक परिश्रमानंतर थांबत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे, याच्यामध्ये योगदान सगळ्यांचं आहे, म्हणजे त्यात आपले खासदार साहेब आहेत, प्रीतमताई आहेत, पेण प्रवासी वर्ग आहे आणि सर्वच संघटना, सर्व पक्ष आहेत.
लांजा आगारातून गणेशोत्सवासाठी आलेल्या गणेश भक्तांच्या सोयीसाठी एकशे अडुसष्ट एस टी बसेसचे विशेष आयोजन करण्यात आले होते. त्यापैकी काल तब्बल अठ्ठ्याऐंशी बसेस सोडण्यात आल्या होत्या. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा कोकणवासियांनी एस टी सेवेला चांगला प्रतिसाद दिला असून शहरापासून ग्रामीण भागांपर्यंत लालपरी धाव घेते आहे. परतीच्या प्रवासालाही मोठी गर्दी होत असून भाविक सुरक्षिततेनं घरी पोहोचत आहेत. दरम्यान प्रवासाला निघालेल्या अनेक कोकणवासियांनी पुढील वर्षापर्यंत मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण व्हावं अशी मनोकामना गणरायाच्या चरणी व्यक्त केली आहे.
एकशे अडुसष्ट गाड्यांचं नियोजन करण्यात आले लांजा आगारातून. आज जवळजवळ नव्वद गाड्यांचं नियोजन आहे. प्रवाशांचा चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. गेल्या वर्षीपेक्षा यापेक्षा जास्त गाड्या आहेत आणि जास्तीत जास्त आम्ही वेळेवर पाठवण्याचा प्रयत्न करत आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गणेशोत्सव उत्साहात सुरू असून कुडाळच्या सांगिर्डेवाडी येथील राणे कुटुंबाने यंदा एक आगळा वेगळा देखावा साकारलाय. रामायणातील रावण आणि जटायू यांचे युद्ध यावेळी चलचित्र रूपात मांडण्यात आलं असून पाहणाऱ्यांच्या मोठ्या गर्दीनं या देखाव्याला दाद दिली आहे. राणे कुटुंबियांच्या घरी विराजमान झालेला गणपती हा पर्यावरणपूरक असून सणाच्या काळात पर्यावरण संरक्षणाचा संदेशही देण्यात आला आहे. पारंपरिक श्रद्धा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम या ठिकाणी घडवून आणणाऱ्या देखाव्यामुळे कुडाळ परिसरात उत्सुकता आणि आकर्षणाचे केंद्र निर्माण झालं आहे.
दरवर्षी आम्ही थीम करतोच वेगवेगळ्या. ह्या वर्षी आम्ही थीम अशी केलेली आहे, जटायू वध. जटायू वध म्हणजे ज्यावेळी रावण सीतेला घेऊन जात असतो त्यावेळी जटायू त्याला अडवतो, कारण जटायू हा सीतेला आपली मुलगीच मानत असतो. पण रावण खूप पराक्रमी असल्यामुळे जटायूला जटायूचे दोन्ही पंख कापून टाकतो आणि तो पुढे निघून जातो. त्याच्यानंतर राम लक्ष्मण वगैरे येतात, जटायूला भेटतात आणि नंतर त्यांना मेसेज जटायू देतो की असं असं रावण म्हणून एक आहे, तो सीतेला घेऊन गेलेला आहे. पण ह्या वर्षी आम्ही ही अशी थीम का दाखवलेली आहे, कारण आजच्या ह्या जगात जे स्त्रियांना मान देत नाहीत, जे स्त्रियांचा अपमान करतात, ते खऱ्या अर्थाने रावण आहेत. हा मेसेज सगळ्यांना पोचावा, म्हणजे असे जे कोण रावण आहेत त्यांनी त्या स्त्रियांना मान द्यायचा, ह्या हे त्यांच्यापर्यंत पोचावं, ह्यासाठी आम्ही ही थीम बनवलेली आहे. आणि हा जो गणपती आहे तो शाडू मातीचाच आहे, थोडंसं त्यात प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे, कारण गणपती मोठा असल्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरिस थोडंसं वापरावं लागतं. आणि पर्यावरणाचा विनाश होऊ नये ह्यासाठी आम्ही दरवर्षी असे गणपती बनवतो आणि विसर्जन केल्यानंतर हा गणपती पटकन विरघळतो आणि पर्यावरणाचा नाश होत नाही.
कुडाळच्या सांगिर्डेवाडी येथील परब कुटुंबियांचा गणराय यंदा तब्बल बावन्न दिवसांसाठी विराजमान होतोय. दरवर्षी एकवीस, पंचवीस किंवा बेचाळीस दिवसांची सेवा करणारे परब कुटुंब यंदा विशेष संकल्पाने गणरायाची भव्य सेवा करीत आहे. नवसाला पावणारा अशी ख्याती लाभलेल्या गणरायाच्या दर्शनासाठी परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येनं गर्दी करतात. यंदा गणरायासमोर महाभारतातील कृष्ण आणि भीष्म यांच्यातील संवादाचा देखावा साकारण्यात आला असून या देखाव्यामुळे भक्तांना आध्यात्मिकतेबरोबरच धार्मिक जाणीव जागृत होत आहे. परब कुटुंबाची ही अनोखी परंपरा आता गावोगावी चर्चेचा विषय ठरतीये.
यावर्षी हा जो गणपती आहे तो हा गणपती मातीचा आहे. कोकणातील गावठी मातीचा हा जो गणपती आहे आणि ह्या बा ह्या गणपतीच्या जी बाजूला दोन चित्र आहे ती पण कोकणातील गावठी मातीची बनवलेली आहे. आणि हा गणपतीबरोबर जो सीन आहे, महाभारत हा सीन दाखवलेला आहे. हा सीन कृष्ण व भीष्म या महाभारत यांच्या महाभारतातील संभाषण आहे. आणि हा हा आमचा गणपती दरवर्षी सालाबादप्रमाणे वाढतच असतो. यावर्षी हा गणपती बावन्न तब्बल बावन्न दिवसांचा आहे. आणि याची याचा जी मिरवणूक आहे ती पण ही जी मिरवणूक ती पण ढोल ताशांच्या गजरात साजरी करण्यात येणार आहे.
रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांनी खेड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांच्यासोबत तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, उपतालुका प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ, माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान एकता भजन मंडळ कुंभवे सुतारवाडी यांच्या वतीनं भक्तिमय संगीत भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे यांच्या पुढाकारानं पार पडला. संपूर्ण वातावरण गणेश भक्तींच्या गजरानं आणि भजनांच्या स्वरांनी भारावून गेलं होतं. शिवसैनिक आणि ग्रामस्थांनी एकत्र येत बाप्पाच्या दर्शनाचा आणि भजनाचा आनंद घेतला आहे. पेण तालुक्यातील गोल्डन मॅन म्हणून ओळखले जाणारे तसेच एकता ट्रान्सपोर्टचे मालक प्रसिद्ध उद्योजक यशवंतदादा घासे यांचे घर सध्या बाप्पाच्या भक्तीत रंगलंय. त्यांच्या निवासस्थानी दहा दिवसांचा गणपती बाप्पा शोभिवंत मखरात विराजमान झालाय. बाप्पाच्या आगमनानं लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. दररोज नित्यनियमित आरती, संगीत, भजन आणि पारंपरिक नृत्य यांच्या सादरीकरणामुळे घरात भक्तिभावाचं अनोखं वातावरण फुललं आहे. बाप्पाच्या दर्शनासाठी शासकीय आणि प्रशासकीय अधिकारी, कार्यकर्ते तसेच कुटुंब मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.